इथं पहा गाड्यांचं गोडाऊन आहे. फक्त तुम्हाला अशाच गाड्या दिसतील. त्या गाड्यांच्या पाठीमागं कंपनी आहे. मी कंपनीच्या बाहेर उभी आहे. माझा नवरा आतमध्ये गेलाय. तिथं आमचं काम चालू आहे. आमचं काम कंपनीत चालू आहे. पाहायला गेलो आणि मी बाहेर उभी. म्हणजे आम्ही आता बाजाराला गेलो होतो. आमची पिशवी बाजाराची. बाजारामध्ये काही कॅमेरा काढता येत नव्हता. तिथं पाऊस होता म्हणजे बाजारात. मग बाजार झाला आमचा. किराणा बिराणा भाजीपाला घेऊन आलं. शनिवारचा बाजार असतो म्हणजे इथं. आणि आज शनिवार आहे तर शनिवारचा बाजार. कुत्र्याला बिस्किट टाकतोय, लागलं खायला.